रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण
शेवंती बनवायची आहे. तर इथे आपण 1 किलो हुलगे घेतलेले आहे.
हुलगे म्हणजे काय, तुमच्याकडे काय म्हणते काय नाही ते काय माहीत नाही, पण आमच्याकडे याला हुलगे म्हटलं जातं. आणि ते मी पूर्ण 1 किलो घेतलेलं आहे. पूर्ण 1 किलोचं पॉकेट आहे, म्हणजे पिशवीमध्येच 1 किलो आहे, 1 किलोची पिशवी आहे. तर मी ते 1 किलो हुलगे घेतलेले आहे. ते आपल्याला स्वच्छ करून मी ते घेतलेले आहे, पण तुम्हाला पुन्हा दाखवण्यासाठी मी पुन्हा पिशवी पॅक करून घेतली होती. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गहू.
इथे गहू आपल्याला अर्धा किलो घ्यायचे आहे.
हे माप एकदम परफेक्ट आहे. जे आपल्याकडं जर समजा माप करायला काही नसलं तर तुम्ही एखादी बाजारची पिशवी असते पावशेर अर्धाची, ती त्याचं माप करून घ्यायचं, अर्धा निम्म निम्म, किंवा एखादा आता याच्यामध्ये आपण जर याचं माप केलं तर हे 4 ग्लास भरतात, तसं अर्धा किलोमध्ये 2 ग्लास भरतात, पावशेरमध्ये 1, तसं मग. तर इथे मी हुलगे आता आपण दळून घेणार आहोत. याच्यावाले आपण बनवणार आहोत शेवंती.
शेवंतीला तुमच्याकडे काय म्हणता नक्की मला कमेंट करून सांगा.
स्वच्छ करून घेतलेलं आहे, आपल्याला गिरणीमध्ये दळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये
ही पावशेरची वाटी आहे. आपण अजून 1 वाटी गहू घेणार आहोत, तर पण मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण बघूया अजून गहू लागतात की काय. तर अजून 1 वाटी गहू. हुलग्यामध्ये तुम्ही गहू मिक्स करतात की नाही ते मला सांगा कमेंट करून. गहू घालूनच शेवंतीचं पीठ बनवून बघा, बिना याचं जर बनवलं
तर थोडीशी खाण्यात अशी मातीसारखी लागते, म्हणजे मात्रट लागते थोडक्यामध्ये. तर इथे आपण 1 किलोला मी अर्धा किलो गहू घालून घेते. तर इथे मी 1 वाटी गहू घेतलेले, सपट घेतलेली, पहिली जास्त फुल होते. तर इथे आपल्याला गहू घालून घ्यायचे. तर छान असं आता आपण मिक्स करून घेऊया आणि आपल्याला गिरणीमध्ये दळून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा साफसफाई करून घेऊया. तर आमच्याकडे शेवंती कशी बनली जाते तर ते नक्की बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता इथे हे माप एकदम परफेक्ट झालेलं आहे. इथे आता आपण 1 किलो हुलग्यामध्ये अर्धा किलो गहू घातलेले आहे. आणि तुम्ही जर समजा बिना गव्हाची जर समजा शेवंती बनवत असाल तर ती जरा थोडीशी काळपट होते, कलर व्यवस्थित येत नाही. तर इथं एकदम कलर पण छान आणि दिसायला पण छान, खूप छान असे आमच्याकडं शेवंती बनल्या जाते गावाकडं. तर या पद्धतीने नक्की शेवंती करून बघा. तर चला आपण शेवंती कशी बनवायचं ते बघूया. पण सगळ्यात पहिल्यांदा आता मी हे स्वच्छ करून, गिरणी घरचीच आहे तर गिरणीमध्ये दळून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण पीठ दळून घेतलेलं आहे हुलग्याचं. आता याच्यासाठी मसाला काढून घेऊ. अशा पद्धतीने मसाला काढून घ्यायचा. मसाल्यामध्ये घ्यायची हिरवी मिरची, भाजलेले शेंगदाणे, 1 मोठा चमचा जिरे,
एक कांडी लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घ्यायची, हिरवी कोथिंबीर भरपूर घालायची आहे आणि मीठ घ्यायचं आहे. एखाद्या वेळेस असं जाड मीठ घालून घ्यायचं, तुमच्याकडे जे मीठ असेल ते तुम्ही वापरायचं. मसाला एकदम छान असं बारीक दळून घेऊ. एक वाटी शेंगदाणे मी इथे घेतलेले, छोटी वाटी आहे. शेंगदाणे कोणी कोणी घालतं किंवा नाही घालत, पण शेंगदाणे जर घातले तर कलर छान येतो भाजीला, म्हणून आपण इथे शेंगदाणे घालायचे आहे. थोडेसे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, जास्त शेंगदाणे घ्यायचे नाही, शेंगदाण्याचा जास्त वापर करायचा नाही. पण शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर जर असेल तर आपल्याला शेवंती छानच होते. आणि त्याच्यामध्ये जिरे जर घातले तर अतिउत्तम. जिरे आणि लसूण थोडंसं वापर जास्त करायचा म्हणजे अजूनच चविष्ट होते आणि खायला पण खूप छान लागते. सर्व मसाले एकत्र आपल्याला दळून घ्यायचा आहे. 2 ते 3 माणसांसाठी बनवते, तर त्याच्यासाठी मी इथे 9-10 मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे. बाकी सर्व एकत्र घालून आपण मसाला बारीक दळून घेऊया. इथे आपण मसाला दळून घेतलेला आहे, एकदम बारीक असा मसाला दळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इथे पीठ घेतलेलं आहे. निम्मा मसाला आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचा आहे ह्या पिठावरती आणि पीठ असं थोडंसं निब्बर मळायचं आहे. तर याच्यातून आपण निम्मा मसाला याच्यामध्ये काढून घेऊया आणि थोडासा मसाला याच्यामध्ये ठेवायचा आहे. ह्यो आपल्याला फोडणीसाठी वापरायचा आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे, पातेला ठेवून घेतले गरम करायला. तेल घालून घ्यायचं आहे. शेवंतीला तेल थोडंसं जास्त असलं तर शेवंती चव देते खायला. तर इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेले आहे. 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे छान तडतडलेले आहे, मसाला घालून घेऊया. अशी छान अशी फोडणी बसली पाहिजे. त्याच्यानंतर हे भांडं धुवून आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी घ्यायची. इथं आपण गरम पाण्याचा वापर करायचा. गरम पाण्याने पटकन अशी उकळी येईल. तर मी इथं भरपूर असं 1 लिटर पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी घेऊ आता. तर इथं आपल्याला पीठ मळून झालेलं आहे, एकदम निब्बर असं पीठ मळलेलं आहे. पीठ मळायला थोडीशी हळद घातलेली आहे 1 चिमूटभर. तर अशी पद्धतीने थोडंसं आपल्याला पीठ निब्बर मळायचं, एकदम निब्बर पीठ मळून घेतलेलं आहे. आणि ते उंडे घेऊन आपल्याला शेवंती वळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बारीक बारीक शेवंती बनवून घ्यायची. तर अशा पद्धतीने शेवंती वळून घ्यायची आहे. तर बघू शकता, तर सगळी शेवंती आपण अशीच वळून घेऊ. इथं सगळी शेवंती वळून झालेली आहे आपल्याला. आता इकडं पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली, इथं मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण शेवंती पाण्यामध्ये सोडून घेऊया. तर इथे आपण शेवंती घालून घेतलेली पातेल्यामध्ये, छान आता उकळी घेऊया.
छान अशी शेवंती उकळलेली आहे इथे आणि मस्त अशी झालेली आहे. थोडंसं घट्ट होण्यासाठी थोडंसं पीठ कालवायचं. इथे मी पीठ कालवलं नाही म्हणून थोडंसं पातळ झालेली आहे रस्सा. रस्सा जर घट्ट पाहिजे असेल कोणाकोणाला प्यायला खूप छान लागतो आणि आवडतो पण कोणाकोणाला, तर त्याच्यामध्ये थोडंसं पीठ कालवून घालायचं. आता ही जशी जशी शिजन तसे तसं घट्ट होणार आहे. थंडीमध्ये खूप पौष्टिक असतं खायला. तर बघू शकता साईडनी तरी वगैरे किती छान आलेली आहे मस्त.
तर इथं आपल्याला शेवंती तयार आहे. तर शेवंती बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. एकच नंबर अशी शेवंती झालेली आहे. शेवंतीची जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर शेवंती बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. एकच नंबर छान अशी आपली शेवंती झालेली आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने शेवंती बनवून बघा. एकच नंबर अशी शेवंती लागते. धन्यवाद.